नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. भाजपने वाचाळवीरांना आवर घालावा, खासदार सुप्रिया सुळे यांचं आवाहन. भाजपने आपल्या वाचाळवीरांना आवर घालावा, अन्यथा जनता त्यांना रस्त्यावर येऊ देणार नाही, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. तर सध्या राज्यातील प्रश्न ज्या पद्धतीने सरकार हाताळते ती पद्धत बघून आपण ट्रिपल इंजिन सरकारचा निषेध करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपचं सरकार हे संविधान विरोधी सरकार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सरकारकडून दडपशाही सुरू असल्याचे देखील त्यांनी म्हटलंय. सरकारमधील तीन पक्ष तीन दिशेला तोंड करून काम करत असतात. आता सत्तेमधील लोकच आंदोलन करतायत, त्यांचं चाललंय तरी काय हे जनतेला देखील समजत नाही, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. तर त्यांनी कालच्या घटनेचा देखील निषेध व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटते आहे. त्याचबरोबर बदलापूरसारखा अत्याचार असेल त्याच्याही संतप्त प्रतिक्रिया उमटते. विरोधी पक्ष असेल किंवा जनता असेल, आंदोलनाचा पवित्रा घेते. मात्र भाजपचे जे नेते आहेत ते विरोधी पक्षांना दाबण्याचा प्रयत्न करतात, जनतेची भावना दाबण्याचा प्रयत्न करतात. काल तसाच एक प्रकार राणेंच्या बाबतीत घडला. राणेंनी जो प्रकार केला, या प्रकाराकडे एक लोकशाही राष्ट्र म्हणून तुम्ही कसं पाहता?
मी या महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा जाहीर निषेध करते आणि ज्या असंवेदनशीलपणे हे प्रश्न ते हाताळतात आणि त्यांचे जे वाचाळवीर फिरतायत ना, आता माझी विनंती आहे भारतीय जनता पक्षाला की तुमचे वाचाळवीर आवरा, नाहीतर फिरणं मुश्किल होईल या राज्यामध्ये.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेस बदलापूरची घटना घडली त्यावेळेस राज्यातील विरोधी पक्षांनी बंद पुकारला होता, मात्र तो बंद बेकायदेशीर आहे असं सांगण्यात आलं. मात्र तशाच प्रकारची घटना ज्यावेळेस पश्चिम बंगालमध्ये घडते त्यावेळेस मात्र भाजपच्याच वतीनं संप पुकारला जातोय, त्याच्याकडे मात्र तसं बघितलं जात नाही. तर हे लोकशाहीला पोषक आहे का?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, म्हणून मी सांगते की संविधान विरोधी हे सरकार आहे, महाराष्ट्राचं पण आणि केंद्राचं. सातत्याने त्यांच्या कृतीमधून बघा, संविधानिक विरोधीच ते निर्णय सातत्याने घेतात. त्यांना दडपशाही पाहिजे, ते लोकशाही विरोधी हे सरकार आहे.
शेवटचा प्रश्न येत आहे, आज सत्ताधारीच पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवारांचा जो पक्ष आहे तो पुतळा पडल्याच्या निषेधार्थ मूक आंदोलन करतोय. सत्ताधारी पक्षातूनच त्याचा निषेध होतोय आणि मग अशा वेळेस या निषेधाकडे तुम्ही कसं पाहता?
तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या सेनेचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात एवढं तिघांमध्ये दिसतंय आपल्याला की तिघं तीन दिशेने कृती करत असतात. आता सत्तेमधलेच लोक आंदोलन करतायत, म्हणजे काय नक्की त्या तिघांचं चाललंय हे त्यांनाच माहिती. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्याच तिघांना विचारा.
Thank you.